Hi guys, welcome to my channel Rakesh Bhoir Entertainment. मित्रांनो, आज आपण आलो आहोत पाटनोली या गावामध्ये. माझ्या मागे तुम्ही जो हा बंगलो बघताय, चंद्रभागा बंगलो, या बंगल्यामध्येच आपलं अ, फेऱ्यांचे गाण्याचं शूट आहे आणि भरपूरशी कलाकार मंडळी अजून यायचे, काही मंडळी आलेली आहे. सो गाईज, या ब्लॉगमध्ये देखील खरंच खूप मस्त मजा येणार आहे, कारण जिथे कलाकार मंडळी जमा होते तिथे धमाल ही डेफिनेटली होते. सो हा ब्लॉग देखील तुम्ही शेवटपर्यंत बघत राहा आणि या ब्लॉगला एन्जॉय करा आणि शूटिंगमध्ये काय काय धमाल होते ते देखील तुम्हाला डेफिनेटली बघायला भेटणार आहे. सो गाईज, आपला जिथे शूट चालू आहे तोच हा घर आहे, मी जसं मगाशी तुम्हाला सांगितलं. आणि बघा, ही मंडळी तयार होते. हे बघा, हे आपल्या गरीब गरीब भाऊ बहीण गरीब भाऊ बहीण आहेत आणि इथून आपलं शूट होतं. दादा, नाव सांगा.
रोशन फडके.
रोशन फडके आणि रंजिता पाटील या गरीब भाऊ बहीण.
ए भाऊ बहीण.
अरे म्हणजे स्टोरी आहे गणपतीची.
भाऊ बहिणीची नाहीये.
सॉरी, गरीब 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 भाऊ आणि
भाऊ, यो भाऊ.
अरे कहना क्या चाहते हो?
गरीब भाऊ आणि माय मिस्टेक, गरीब भाऊ आणि त्यांची वाईफ त्यांची वाईफ हे दोघं.
आणि हे आमचं खडूस भाऊ.
हे हे श्रीमंत आहेत. यांनी फसवलेला आहे, जमिनीचा सगळा पैसा यांनी नाव करून घेतलेला आहे.
अजून एक भाऊ आहे रोशन भोईर, तो येत आहे.
त्यांना मी दाखवतो तुम्हाला.
हा, तो एकदम दिसायला ऐसा पण डांबरी.
गाईज बघा, खूप मजा येणार आहे या शूटला आणि गाणं देखील खरंच खूप स्पेशल होणार आहे. हे घर आहे बघा, हे लिव्हिंग रूमचा एरिया आहे हा.
ए हिरो, ए, आलं त्यांच्या घे ना.
हा?
आपण आता माझ्या नंदा बिंदा काहीतरी दाखवू आपण.
या पण खडूस आहेत का?
या पण खडूस नाही, नाही, या चांगल्या असतील पण त्या आम्हाला मदत नाही करीत.
मदत नाही करत म्हणजे इन शॉर्ट तुम्हाला फसवलंय म्हणजे पण.
फसवलं आम्हाला.
ते दागिन्यावरशी समाजते ना कंपॅरिझन.
ये भी कुछ जीना है साला, धोबी के कुत्ते से भी बेहाल.
मेकअप आर्टिस्ट आपल्या सर्व टीम आहे.
हो, या मेकअप आर्टिस्ट आहेत.
या वहिनी आमच्या.
हे मला पण असं काय पण दे ना करायला.
मेकअप आर्टिस्ट आहे, मेकअप आर्टिस्ट. नाव सांगा ब्लॉग मध्ये, नाव कसं समजेल?
हा का?
हा, नाव सांगा तुम्हाला. नाही सांगा, सांगा आता तुम्ही सांगा. पूजा, पूजा मनकुश नाईक.
खूप छान मेकअप
अच्छा, पूजा.
पूजा मनकुश नाईक.
पूजा अंकुश नाईक.
युवा नेता भाजपा.
ओके.
यांची मिसेस.
ओके.
हा, ही आमची बहीण आहे, ही मोठी, ही बहीण माझी.
कॅरेक्टर मध्ये आहे का खरं खरं सांगता?
खरा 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 खरा
हा
रिअल रिअल रिअल.
रिअल रिअल रिअल.
हा ते पण लोकांना कन्फ्युजन नको ना.
हा, येस येस, ही रिअल रिअल बहीण आहे. परत अं, या वहिनी आहेत आमच्या.
या पण आहेत दोन छोट्या
ही बाची.
अच्छा,
साची, बाची
आणि या पण
साची
आणि बाची.
दोन छोट्या आहेत. परी परी परी.
म्हणजे यमक जुळलाय तो, साची आणि भाची.
बाची हा. आणि या आमच्या छोट्या.
या पण छोट्या आहेत.
ही त्यांची मुलगी आहे
आणि ही आता आमची मुलगी.
या मॅडम, या मॅडम आमच्या. या मॅडम आमच्या.
या मॅडम आहेत. हा,
या मेन ऍक्टर आमच्या संगीता.
स्मिता पाटील.
मेन ऍक्टर आणि आमची मेन मुलगी,
एक बात बताओ, इस घर में कितने परिवार रहते हैं? पंद्रह सोलह परिवार।
परी परी नाईक
गरीबाची मुलगी.
जाम श्रीमंत आहे.
आमची हक्काची कलाकार परी नाईक
कपडे शोधून आणले तिला आता.
आणि परी नाईकची खरी खुरी आई आणि हे त्यांचे सुपुत्र प्रिन्स. सो गाईज, ब्लॉग बघत राहा शेवटपर्यंत. जशी धमाल आता सुरू झालेली आहे तशी धमाल पुढे होणार आहे. पुढे थोडंसं लोकेशन चेंज होणार आहे. आणि हे आपले कोरिओग्राफर आहेत, आपले सर्वे सर्व सध्या आजच्या दिवस हे आपल्यासाठी देव आहेत.
सचिन पाटील.
आज आपलं गाणं ते कुठं नेतात आपण बघूया, पण नाही खरंच गाणं खूप छान आहे आणि गाणं गाणं खूप छान आहे.
गाणं खरंच सांगते, आता मी अर्ध्या तासापूर्वी रिक्वेस्ट केली की बाबा यो डमडम वाजतोय, कोरस काय आहे. सो त्यांनी लगेच मला दहा मिनिटात पाठवलं.
नाही नाही गाणं छान आहे आणि आपली तयारी पण आहे आणि Ganpati बाप्पाच्या कृपेने गाणं खूप व्हायरल होऊ दे.
Chetan Patil, thank you, thank you so much. Rakesh Bhoir एंटरटेनमेंटला subscribe करा, लाईक करा आणि शेअर करा. आणि ते बोलल्यासारखे
बघा, म्हणजे सर्वांचे विशेष गाण्याबरोबर आहेत आणि गाणं खरंच खूप छान होणार आहे. आता थोडंसं लोकेशन चेंज होणार आहे. हा जो एवढा रॉयल घर आहे तर आता एक छोटासा आपण गरीब घर पण दाखवणार आहोत, म्हणून ब्लॉग शेवटपर्यंत बघत राहा. सो फ्रेंड बघा, ही गणपती बाप्पाच्या डेकोरेशनची तयारी चालू आहे आणि ही गणपती बाप्पाची खूप छान मनमोहक अशी मूर्ती आहे. फ्रेंड्स, हा घराच्या मागचा एरिया आहे. मी याच्या अगोदर हा ब्लॉग बनवलेला आहे. इथे खरंच खूप छान छान अशी झाडं आहेत, वेगवेगळी अशी झाडं आहेत आणि बराच ओपन एरिया आहे. बघा, कोंबड्याने सांगितलं का बाबा मी पण आहे, माझा पण शूट घे. सो गाईज, सर्वजण फोटोशूटसाठी बघा जमलेले आहेत आणि सर्वांची तयारी एकदम मस्तच आहे.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
तू तिकडे त्यांना त्यांना जरा फ्री करूया आपण.
मी पण आहे सीन मध्ये ना.
हो, तुम्ही बोलत बसताय.
आणि मग ते येतात. ओके.
बाबाची एंट्री इथून. फेरी मार, बघू नको, फेरी मार.
हा या, नाचत नाचत. हा या. ओके ओके, भारी भारी, मस्त मस्त.
बीएमडब्ल्यू कोण आहे इकडचा? जोडपा इकडे उभा राहा. तुम्ही कसे होते ते आले. हा हा, त्या साईडला वा. चला, इकडचा इकडे या. हा,
एक जण त्या साईडला जा, तू या साईड, तिला या साईडला तुझी एंट्री.
मागोमाग येतात.
अच्छा ते, अच्छा हो हो, ओके, ठीक आहे ठीक आहे.
तुम्ही राहता तिथंच करा तिथे मला फक्त एक मिनिट.
हो हो.
स्माईल. आधी एकामेकाकडे, आधी देवाकडे बघा सगळ्यांनी. तिथे चालू चालू करा, मी बोलतोय. बघा देवाकडं.
सचिन आमच्या भावाचं.
सो गाईज, हा ब्लॉग खरंच खूप इंटरेस्टिंग झाला. तसा दिवस गेला अख्खा, पण अं, काही हरकत नाही. पण गाणं खूप छान आहे, म्हणून तुम्ही नक्कीच हे गाणं बघा आणि देव करो हे गाणं मिलियनला जाओ.
Yes yes yes. आणि याच्यानंतर पण पुन्हा आमचं अजून एक गाणं येणार आहे, त्यामुळे तुम्हाला नंतर सांगू कुठलं आहे ते. नदी नको ना सचिन.
और जॉनी का गाना बना रहे हो? कोनो गणपति का गाना है का?
अरे आम्ही गौरी गणपतीचं गाणं बनवतोय. का गाणं बनव नाही?
ऐसा नहीं का कोनो? और यहाँ पे जो नहीं बंगला बहुत अच्छा लग रहा है.
हाँ, का बात है, ये हमारा बंगला है, हमारे यहाँ शूट हो रही है.
तो शूटिंग खत्म हुई का क्या अभी चालू है?
नहीं, चालू है, चालू है अभी.
अब बहुत टाइम लगेगा का?
हाँ हाँ, अभी तुम्हारा रोल है.
तो कोनो कोनो खाने वाने का बंदोबस्त है यहाँ पर?
उधर दाल भात किया था ना.
नाही करा सगळी माझी व्हिडिओ. गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
सो गाईज, हा ब्लॉग पंधरा ऑगस्टच्या शुभदिनी आपण शूट केला होता आणि तुमच्यासाठी असेच नवनवीन व्हिडिओज मी घेऊन येत राहीन, पण त्यासाठी सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला माझे नवनवीन ब्लॉग्स बघायला भेटतील.